ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे. आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याला एकशे सहावा व्हिडिओ या ठिकाणी करणार आहे आणि तो एकशे सहावा व्हिडिओ देखील सद्गुरूंच्या देहविसर्जनानंतर जो आमच्या नगरमधले एक भक्त आहेत, त्यांचं नाव, त्या मुलीचं नाव सौभाग्यवती जयंती पोथरकर लोहकरे असं आहे आणि गुरुदेवांच्या आठवणी पुष्प पंचावन्नमध्ये पान क्रमांक पाच ते अठरावर त्यांनी मोठा लेख लिहिलेला आहे. ही देखील तरुणच मुलगी आहे आणि तिचा अनुभव हा या दृष्टीने महत्त्वाचा आहे, तर तो मी आपल्याला सांगणार आहे. या जयंती पोथरकर यांची या नगरमध्येच राहणारे आहेत आणि त्यांचे आई आणि वडील हे दोघेही गुरुदेवांचे भक्त आहे होते. म्हणजे आई आहेच अजून, वडील मात्र तिचे मध्यंतरी त्यांचं देहावसान झालेलं आहे. तर या ठिकाणी तिला लहानपणापासून, आता मी थोडं पोथरकरांच्याबद्दल सांगत सांगत असताना तिच्या आईला मला वाटतं तिचं नाव, आईचं नाव तिने इथे लेखात लिहिलेलं नाही आहे, पण मला जी माहिती आहे त्यामुळे त्यांचं नाव बहुतेक आम्ही त्यांना शकू मावशी म्हणून म्हणतो. त्याचं कारण असं आहे की खोले कुटुंबीय जे गुरुदेवांचे भक्त आहेत काय, त्या खोले कुटुंबियातल्या जी ही मुलगी आहे शकू, त्यांचं त्यांचा विवाह पोथरकरांशी झाला आणि मग त्याच्यानंतर ही मंडळी खोले कुटुंबच गुरुदेवांचं भक्त असल्यामुळे पोथरकर पण या ठिकाणी गुरुचरणाशी यायला लागले. आणि या शकुंतलाबाईंचा हा ही मुलगी आहे, मला वाटतं मोठी मुलगी आहे ती, आणि तिचं लग्नही झालेलं आहे आता. आणि लोहकरे हे तिचं सासरचं नाव आहे आणि सध्या तिचं वास्तव्य पुण्यामध्ये आहे. तर गुरुभक्तीचा संस्कार तिच्या घरातच होता आणि त्यामुळे ती लहानपणापासूनच नगरच्या दत्तात्रय निवासात यायला लागली. त्या वसंत टेकडीच्या बाजूला प पहिल्यांदा कुठे राहत होते आणि आत्ता त्यांचं जे घर आहे ते आमच्या तपोवनाच्या इथं त्यांचा घर आहे. तर साधारणपणे ती लहानपणापासूनच येत होती आणि मला वाटतं ऐंशी एक्क्याऐंशीच्या आसपास कधीतरी त्या ठिकाणी आमच्या वेदांत बिल्डिंगचं काम चालू होतं दत्तात्रय निवासाच्या शेजारी एक वेदशाळेकरता जी इमारत बांधली आहे त्या इमारतीचं बांधकाम चालू होतं आणि त्यांना जाता येता सायकलबरोबर ती जात येत असेल तर त्यावेळेस ते तिला दिसत होतं. आणि त्यावेळेस ती साधारणपणे चौथी का पाचवीत होती काय. आणि ते बघत असताना एक दिवशी ते बघून बघून तिला एक काव्य स्फुरलं. बघा, आता चौथी पाचवीतली मुलगी म्हणजे काय फार मोठी नाही आहे, पण तिला काव्य स्फुरलं आणि तिने जे शब्द दिले ते मी मुद्दाम तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवतो. वेदांत इमारत आहे मोठी, इथे तयार होणार अनेक थोर विभूती. वेद इमारतीचे बांधकाम छान, आतमध्ये आहे ज्ञानाची खाण. इथे वसतात इथे वसतात साक्षात दत्त, आमच्यावर आहे त्यांचा वरदकृपा हस्त. सद्गुरू देतात आपल्या जवळील ज्ञान, त्यामुळे भक्तांचे होते दूर अज्ञान. दैवकृपेने लाभला मला गुरुदेवांचा सहवास, त्यामुळे दूर होईल माझ्या जीवनातील अंधार. चौथीतल्या बालिकेने गुरुदेवांवर किंवा वेदविद्याच्या कार्यावर ही काव्य करावं हे खरं आश्चर्यजनक आहे. पण गुरुदेव आम्हाला नेहमी सांगतात की संस्कार महत्त्वाचे. लहानपणापासून त्या गुरुचरणाशी जाण्याचे जे तिच्यावर संस्कार झाले त्याचा हा परिणाम आहे. आणि काव्य त्यांनी त्यावेळेस गुरुदेवांनी म्हणून दाखवलं. धाडस बघा किती मोठ्या मोठ्या लोकांना त्या गुरुदेवाशी बोलताना ततक पोहोचले, पण या मुलीनी ते म्हणून दाखवलं त्यांना. आणि गुरुदेव देखील गुरुदेवांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि चांगला मोठा खडीदाराचा प्रसाद तिला दिला आणि गुरुदेव तिच्याकडे बघून हसले. आणि ती नंतर शाळेत गेली आणि दुपारच्या वेळेस मला वाटतं आई दर्शनाला गेली होती ती. म्हणजे मी शकुंतलाबाई पोथरकर यांचा जो उल्लेख केला काय ते ते त्यांचा उल्लेख केला, त्या दर्शनाला गेल्या होत्या. आणि गुरुदेव त्यांना म्हणले की अरे तुझी मुलगी तुझ्यापेक्षा हुशार आहे बुवा. आता आईला त्यांना काही कळलंच नाही हा काय संदर्भ आहे, आपल्या मुलीला एवढं हुशार कसं काय गुरुदेव म्हटलात. आणि गुरुदेवांचं कसं होतं माहिती का, जे नेहमीचे येणारे भक्त असतील त्यांच्याशी नेहमी हसत खेळत असं काहीतरी बोलत असतात काय, म्हणजे त्यावेळेस त्यांना गंभीर वातावरण कधी तिथे नसायचं. गुरुदेव असं थोडं हसत खेळत सगळ्यांशी बोलायचे. आणि मग जेव्हा मुलीने संध्याकाळी घरी यायला सांगितलं की मी असं दर्शनाला गेले, मी सांगितलं असं असं, आणि मग तिला त्यावेळेस कळलं की आपल्याला म्हणजे त्याच्या आईला कळलं की आपल्या मुलीने हे असं असं केलेलं आहे. तेव्हा हा एक तिला अनुग्रहच होता बरं का. म्हणजे या चौथी पाचवीतल्या मुलीवर देखील सद्गुरूंनी तो अनुग्रहच केलेला होता आणि या पद्धतीने तिथं कृपा चालू राहिलेली होती. आणि तिने जे महत्त्वाचे दोन अनुभव सांगितले, तिने हा लेख फार मोठा आहे, या लेखातल्या काही सगळ्याच गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे अशातला काही भाग नाही आहे काय. तिने असं सांगितलं आहे की तिने मला वाटतं कॉम्प्युटरमध्ये काहीतरी शिक्षण घेतलेलं आहे आणि मला वाटतं सध्या ती कुठल्या तरी सहकारी बँकेत एका मोठ्या पदावर सध्या काम करते, ती अधिकार पदावर काम करते. आणि हे करत असताना तिला जे दोन अनुभव आले ते फार महत्त्वाचे आहेत. काय तिला म्हणजे खरं म्हणजे तपोवनाच्या शेजारी ते राहत असल्यामुळे सद्गुरूंचा तिला तेव्हाही तो सहवास घडला. काही काळ गुरुदेव आठ दहा दिवस तपोवनात राहत होते आणि त्रिपुरी पौर्णिमेला वगैरे त्या ठिकाणी दीपोत्सव होतो, ते सगळं त्या ह्यांनी पाहिलेलं आहे. पण तिला महत्त्वाचा जो दोन अनुभव आहेत त्यातला एक जो अनुभव आहे की तो मला वाटतं तिला एकदा गिरनार गिरनारला जायचा योग आला. म्हणजे गिरनारला जाण्याचा योग देखील असा आला तिला की त्या ठिकाणी काही मंडळी गिरनारला जाणार होते आणि त्या त्रिपुरी पौर्णिमेच्या वेळेस तिथं ते एक यात्रा असते, त्या चार दिवसाची यात्रा असते, कार्तिकी एकादशी ते त्रिपुरी पौर्णिमा, आणि दहा बारा लोक तिथं जातात त्यावेळेस. त्यांचा एक दोनशे लोकांचा ग्रुप होता आणि त्या ग्रुपमध्ये तिला सहज एक ॲडमिशन मिळून गेली आणि सहज जाण्याचं त्यांचं ठरलं. आता दहा हजार पायऱ्या चढायच्या आहेत, जवळजवळ छप्पन कि किलोमीटरचं अंतर त्यांना पार करायचं आहे. ते सगळं त्यांनी गुरुदेवांचे आशीर्वाद घेतले आणि आमच्या गुरुदेवांनी आम्हाला मार्गदर्शन केल्याप्रमाणे त्यांनी काय केलं की आपल्याला आपण गुरुचरणाची जेव्हा पूजा करतो तो काय काय नेतो ते सगळं जे साहित्य असेल ते तिने बरोबर घेतलं, बरोबर घेतलेलं होतं. आणि त्या ठिकाणी तिने ते तिच्या ग्रुपमधल्या लोकांनी तिला वेड्यात काढलं, हे एवढं कशाला एवढं ओझं घेते, काय करायचं ओझं घेऊन, तिथे ते लोक काही स्वीकारत नाही, काय नाही, आपल्याला दोन मिनटाच्या आत बाहेर पाठवतात, तर तू हे कशाला घेते? पण ती म्हणले नाही, मी गुरुदेवांना सांगितले आणि मी हे घेणार आहे बरोबर. आणि मग तिचा निर्धार पाहिल्यावर सगळ्यांनी ते काही बोलले नाही, घे म्हणली. आणि मग हे सगळं जे काही प्रसाद सामान वगैरे होतं तर काय दहा हजार पायऱ्या चढणं म्हणजे विनोद नाही हो. आणि आपल्याला साधे चार जिन्याच्या पायऱ्या चढायच्या तरी आपल्याला त्रास होतो. तर त्यामुळे बाकीच्या लोकांचं पण बरोबर होतं सांगणं. आणि तिथलं जे वातावरण आहे गिरनारला वर गेल्यानंतर ते तसंच आहे, तिथे काही फार तुम्हाला कोण थांबू देत नाही, काही नाही, दोन मिनटाच्या आत तुम्ही जा म्हणून तिथे सांगत राहिलं. आणि काय दर्शन झालं जायचंच असतं आपल्याला, तो भाग वेगळा आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी हे केलं आणि एक छप्पन किलोमीटर अंतर तिला कापायचं होतं. आणि मग आता त्या एका जंगलात कुठेतरी मुक्काम करायचा होता त्यांना, एका रात्री मुक्काम करावा लागतो तिथं. आणि मग त्या ठिकाणी कुठे मुक्काम करायचा हेच तिथं ठरलेलं नव्हतं. आणि ग्रुपमधले बाकीचे जे लोक आहेत पुढे निघून गेले होते. आणि मग आता यांनी काय करायचं, तर तिला अनुभव असा आला की ती आणि तिची मैत्रीण दोघी आपल्या तालात चालल्या होत्या आणि बाकी लोक पुढे गेले होते. आणि आता कोणी जवळ नाही म्हटल्यावर या दोघी बावरून गेल्या आणि संध्याकाळची वेळ झालेली होती. आता काय करायचं, तर त्या ठिकाणी एक साध्या शुभ्र वस्त्र घातलेली व्यक्ती त्यांच्या शेजारी गुडघ्यावर पाय ठेवून बसलेली होती. आणि त्या व्यक्तीने सांगितलं, वो देखो उधर सामने गए आपके लोग. त्या व्यक्तीने काय सांगितलं, सामने गए आपके लोग, आप जाओ वहाँ से. आता यांना ते काही कळलं नाही, पण ते पुढे गेले. पुढे एक नदी लागली, त्यांनी हातपाय वगैरे धुतले. पण तीच व्यक्ती परत त्यांच्या पाठीमागे आली, त्यांच्या पाठीमागे आली आणि आम्हाला सांगितलं, वहाँ देखो उधर सामने टंकी टंकी पे आपके लोग बैठे हैं. म्हणजे त्या वाळूची टेकडी होती, ती टेकडी उतरून त्या ह्याच्यावर आल्या, नदीवर आल्या. तिथपर्यंत हे जे गृहस्थ होते हे त्या दोन्ही मुलींच्या पाठीमागे येत होते आणि त्यांनी त्यांना बरोबर मार्ग दाखवला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्या गेल्या आणि त्यांनी परत डाव्या उजव्या बाजूला बघितलं तर ती व्यक्ती दिसलीच नाही, ती व्यक्ती दिसलीच नाही. जयंतीने इथं भावना व्यक्त केल्या की ते माझे गुरुदेवच होते, माझं रक्षण करण्याकरता गुरुदेव माझ्याबरोबर आलेले होते. आणि हा असा अनुभव बऱ्याच भक्तांना येतो बरं का, बऱ्याच भक्तांना येतो. आणि मी तुमच्या पाठीशी आहे हे जे हे सद्गुरू स्वरूप आपल्याला नेहमी सांगत असतं तर ते खरं आहे. हा त्यांनी एक इथं प्रचिती दिली. आणि त्याच्यानंतर त्या दहा हजार पायऱ्या चढून त्या गुरु त्या गुरु शिखरावर या पोचल्या. आणि त्या ठिकाणी चढताना बराच त्यांना त्रास वगैरे होत होता, पण ते सगळं झालं. आतमध्ये पोचल्या. पोचल्यानंतर त्यांनी ते तिथले जे गुरुजी आहेत तर त्या गुरुजींना, ते कोण पूजा करणारे असतील पुजारी वगैरे, तर त्यांना त्यांनी विचारलं की हे काय आणले तू? तर ते म्हणले काय नाही, वो चढ़ावा है, आप लीजिए इसमें से जो कुछ लगता है. हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं काय, ये पूजे का सामान है, ये यहाँ पे चढ़ाने के लिए लाए हैं. एवढी प्रचंड गर्दी होती, पण त्या पुजाऱ्यांनी तिच्या सगळ्या पिशव्या तपासल्या, ज्या काही पिशव्या तिने घेतल्या होत्या त्या सगळ्या तपासल्या. जे तिथं त्यांना घेता येण्यासारखं होतं ते सगळं काढून घेतलं, देवाला अर्पण केलं आणि उरलेलं तिला परत देऊन टाकलं, उरलेलं तिला परत देऊन टाकलं. या सगळा प्रकार घडोस्तोवर दहा ते पंधरा मिनटं ती आणि तिची मैत्रीण तिथं दोघेही त्या चरणकमलाजवळ उभे होते. बाकीच्या लोकांना दोन सेकंदात, दोन मिनिटात, एक मिनिटात बाहेर काढत होते, पण या दोघींना तिथं त्या गुरुचरणापाशी, गुरु शिखरावर गुरुचरणापाशी जिथं दर्शन घेतात तिथं जवळजवळ दहा मिनटं त्यांना थांबायला मिळालं आणि जे काही वस्तू अर्पण घेतल्या उरलेलं त्यांनी प्रसाद म्हणून दिला. आणि ही जी आहे ही देखील एक प्रचिती फारच महत्त्वाची आहे. कारण तिने काय केलं होतं, सगळ्यांना सांगितलं होतं मी गुरुदेवांना प्रार्थना करून आलेले आहे आणि मला ते अर्पण करायचं आहे, माझी इच्छा गुरुदेव पूर्ण करून घेतील. फक्त भक्ताच्या मनातली इच्छा सद्गुरू पूर्ण करून घेतात आणि मग कसं करतात हा त्यांचा भाग आहे, पण हे झालं ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हा जो अनुभव आहे हा देखील फार महत्त्वाचा आहे. मी म्हणजे या जयंती पोथरकरांचा लेख वाचल्यानंतर गिरनारला जाऊन आलेल्या दोन पाच लोकांना विचारलं की म्हटलं वरती कसं काय असतं वातावरण, दर्शन वगैरे तुम्ही, अहो पण दर्शन काय घाई घाई दर्शन असं म्हणे, नुसतं डोकं टेकवले जा, डोकं टेकवले जा, तिथं काही कोणी थांबू देत नाही, काही नाही. त्यांच्या पण काही लिमिटेशन असतील, एवढ्या लोकांना तिथं थांबता येणार नाही, कदाचित ती हे असेल, जागा लहान असेल, तर त्यामुळे त्यांनी ते केलेलं आहे. पण बाकीच्यांना दोन मिनटात जा जावं जावं लागत होतं, पण हिला दहा पंधरा मिनटं तिथे जे थांबता आलं ही देखील सद्गुरूंची कृपा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हा एक फार म्हणजे मी या दोन्ही याला भक्तवत्सलतेचाच हे म्हणेन. अजून एक तिला एक अनुभव आलेला आहे, तो पण महत्त्वाचा आहे आणि तो मला वाटतं दोन हजार सोळा साली तिची तब्येत थोडी बिघडली, तिच्या पोटात दुखायला लागलं होतं आणि उन्हाळ्याचे दिवस होते वाटतं आणि मे महिना होता, आपण आंब्याचा रस खाल्लाय वगैरे म्हणून दुखत असेल असं तिला वाटलं किंवा पित्त झालं असेल. एक दिवस दुर्लक्ष केलं, मग दुसऱ्या दिवशी त्या डॉक्टरांकडे गेल्या आणि डॉक्टरकडे गेल्यावर त्यांनी सांगितलं आता तुला औषध देतो आहे, औषधाचा गुण आला तर ठीक आहे, नाही तर मग सोनोग्राफी करावी लागेल आपल्याला. आणि मग त्याप्रमाणे गोळ्या घेऊन बरं नाही वाटलं म्हणून रात्री सोनोग्राफी करायला त्या गेल्या. सोनोग्राफी करताना डॉ त्या डॉक्टर म्हणाल्या की तू रात्री परत ये, मला काहीतरी हे सगळं गंभीर वाटतंय. आणि मग सोनोग्राफीचा रिपोर्ट आला आणि मग त्यांनी सांगितलं की तुझ्या पोटामध्ये आत्ता दीड ते दोन लिटर द्रव पदार्थ आहे.
द्रव पदार्थ आहे आणि हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, मला ताबडतोब तुझं ऑपरेशन करावं लागेल आणि दीड ते दोन लिटर पाणी तुझ्या पोटात असताना तू एवढी उभी कशी राहतेस? तुझ्या पोटात ट्यूमर फुटला आहे आणि त्या ट्यूमरमधलं पस असेल किंवा रक्त असेल हे सगळं तिथं साठलेलं आहे पोटात, ते आपल्याला बाहेर काढावं लागेल, नाही तर त्याच्यातनं तुला फार मोठा गंभीर काहीतरी होऊ शकतं. आता काय असं पोटामध्ये छातीमध्ये असा काही द्रवपदार्थ साठतो तेव्हा एक दुसरी पण शंका असते आणि मग त्याचं काही घातक काही द्रव्य त्यात नाही ना, हे पण डॉक्टर लोकांना बघावंच लागतं. आणि मग त्याही ठिकाणी जयंती पोथरकर लोकरे या घाबरल्या, त्यांनी गुरुदेवांचा धावा केला आणि काय आता माझ्यावर संकट येणार आहे बाबा, पण तो आता बाबा तुम्ही माझं दूर करा, ही तिने तेव्हा प्रार्थना केली. आणि डॉक्टरांनी रात्री नऊ वाजता तिला ताबडतोब भरती करून घेतली. कुठल्याही क्षणी ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं, सगळी तयारी पण करून ठेवली आणि सकाळी सात वाजता शस्त्रक्रिया घेतली. तोपर्यंत तिला काहीही त्रास झाला नाही. एवढं अशुद्ध रक्त पोटात असूनही काही त्रास झाला नाही, इन्फेक्शन आलं नाही, तिला ताप पण नव्हता येत, फक्त पोट दुखत होतं, पण बाकी काही झालं नाही. शस्त्रक्रिया व्यवस्थित पार पडली आणि त्यातनं कुठलाही काही वेडावाकडा आजार नव्हता तिला असं लक्षात आलं. म्हणजे गुरुदेवांचा ह्याला म्हणजे आपण स्मर्तुगामित्वही म्हणू की गुरुदेवांचा धावा केल्यावर गुरुदेव किती पटकन आपल्याला मदत करतात त्याचा हा एक भाग आहे. आणि श्री म्हणजे ज्या स्मर्तुगामी देवता आहेत त्या दत्तदेवता दत्तदेवता हे दत्तात्रय स्वरूप हे स्मर्तुगामीच आहेत आणि आमचे गुरुदेव हे दत्तात्रयांचे अवतारच आहेत. त्यामुळे स्मर्तुगामित्व म्हणजे काय, त्यांची प्रार्थना केल्याबरोबर आपण कुठल्याही ब्रह्मांड गोलकात असलो तरी सद्गुरू आपल्याला ती मदत देत असतात. हा अनुभव याला स्मर्तुगामित्व मी म्हणतो. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी फार महत्त्वाचा हे आहे. हा अनुभव जो आहे गिरनार यात्रेचा असो किंवा तिच्या आजारपणात हे करायचं आहे तो पण एक महत्त्वाचा आहे. अजून एक तिने अनुभव सांगितला आहे की ती नगरमध्ये असताना त्यावेळेस पंजाबी पोशाख म्हणजे पं ते काय कुर्ता आणि काय पायजमा आणि वर ते काय त्याला म्हणतात ते दुटप्पा दु दु दुपट्टा वगैरे काहीतरी या घालण्याची मुलींची त्यावेळची थोडी फॅशन होती. आणि एक दिवशी त्यांनी तशा पद्धतीचा पोशाख केला आणि त्या दर्शनाला गेल्या. तर बैठक झाल्यानंतर गुरुदेवांनी त्यांच्याकडे बघितलं आणि म्हटलं, अरे तू आहेस का? मला वाटलं कोणतरी मुलगा झालेला आहे. म्हणजे तो जो पायजमान कुर्ता आजकाल मुली घालतात तो खरं हा पंजाबमधला महिलांचा ड्रेस आहे आणि पुरुष देखील त्याचप्रमाणे पायजमा आणि कुर्ता घालतात, दोन्ही सारखंच असतं. म्हणून गुरुदेवांना असं वाटलं असं गुरुदेव म्हणले. आणि गुरुदेव म्हणल्यानंतर हिला वाटलं आपली गुरुदेवांनी गंमत केली. तसं गुरुदेव की भक्तांची, आमच्या जे जवळचे भक्त होते नेहमी येणारे, त्यांची अशी चेष्टा करतच असतात. पण गुरुदेवांचा जो बोलण्याचा अर्थ असतो तो आपल्याला कधी कळत नाही, तो नंतर कधीतरी कळतो काय. आणि आपण फक्त काहीतरी आपल्याला जो वाटतो तो अर्थ तेव्हा घेतो. आणि तिला असंही वाटलं की गुरुदेवांना कदाचित ते आवडलेलं नसेल काय, आणि म्हणून गुरुदेव बोलले का काय, आणि मग तिने नंतर असा पोशाख घालून जायचं नाही असंही ठरवलं. पण पुढं काय झालं, दोन हजार साली तिच्या वडिलांचं अचानक हृदयविकाराने निधन झालं. आणि अशा आई जी आहे त्यांची मातोश्री या काही फार कुठे बाहेर जाणाऱ्या येणाऱ्या नव्हत्या, तर त्याच्यामुळे काही व्यवहार वगैरे तिला काही करता येत नव्हतं. आणि तिच्या बहिणीचं पण लग्न व्हायचं होतं आणि अशी आर्थिक परिस्थिती काही फार चांगली नव्हती. आणि या ह्याच्यातनं वडिलांची नोकरी हेच कमाई साधन आहे, घरावर कर्ज होतं आणि मला वाटतं हिचं लग्नही नुकतंच झालं होतं. पण या परिस्थितीत घरातली करती व्यक्ती, करता व्यक्ती म्हणून त्यांना दोन मुलीच आहेत आणि मग करता व्यक्ती म्हणून या जयंतीला घरात सगळं बघावं लागलं. आणि मग तिने पैशाचं नियोजन, निवृत्तीनंतरची कामं, पेन्शन मिळणं, या सगळ्या कामाकरता तिने पुढाकार घेतला होता. म्हणजे एखाद्या मुलाने जसं वडिलांच्या पश्चात काम करावं तसं या जयंतीने केलेलं आहे. म्हणजे गुरुदेव काय संकेत देतात बघा. तेव्हा जे म्हणले की मला वाटलं तू मुलगाच आहेस काय, असं ते जे म्हणले काय, तिला त्याचा ड्रेस बघून मुलगा आहे का काय असं म्हणले, तर ती मुलाची जबाबदारी तिला पुढे पार पाडायची होती. हे एक इंडिकेशन त्यांनी दिलं होतं, असा तिने तो अर्थ त्याचा काढलेला आहे. आणि हा अर्थ तिने योग्यच काढला असं मला तरी वाटतं. सद्गुरू बऱ्याच वेळा आपल्याला अशा संकेत देत असतात. अर्थात आपली बुद्धी त्यांचे संकेत ग्रहण करण्याएवढी नसते त्यावेळेस, हा भाग वेगळा आहे, पण ते देत असतात आणि त्या पद्धतीने तिला ती जबाबदारी पार पाडण्याची त्यांनी शक्ती पण दिलेली आहे. तर हा जयंती पोथरकर लोहकरे यांचा मी आपल्याला अनुभव सांगितला. भक्तवत्सलता आहे यात, संकटमोचकत्व आहे, स्मर्तुगामित्व आहे, हे दोन्ही तिन्ही हे एकत्रच आहे. अर्थात गुरुदेवांच्या भक्तवत्सलतेत हे सगळंच येतं, हा भाग वेगळा आहे. हा जो लेख आहे हा मी आता इथे आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.